नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. राजस्थानमध्ये डिनर टाईम झालेला होता. तनू खाली डायनिंग टेबलजवळ जेवणासाठी येते आणि टेबलवर बसून अमनची वाट बघत होती. तेवढ्यातच रोहन तिथे येतो. त्याला बघून तनू रागात बोलते, तू इथे काय करत आहेस? तू अजून गेला नाहीस का? तर रोहन म्हणतो, अगं इतकी का रागवतेस? तुझ्या माहितीसाठी सांगतोय, आजपासून मी इथेच राहणार आहे. तनू वैतागून बोलते, ही काय फालतूची बडबड करत आहेस? रोहन उत्तर देतो, अगं बेबी, मी कशाला फालतूची बडबड करेन? तुला माझ्यावर विश्वास नसेल तर अमनला विचार. तेवढ्यात अमन तिथे येतो आणि म्हणतो, सॉरी गाईज, मला लेट झालाय. रोहन म्हणतो, अरे काही नाही, आम्ही आत्ताच आलोय. तनू रागाने उठून तिच्या रूमकडे निघते. अमन तिला थांबवत म्हणतो, हे काय, जेवण झालं नाही का आणि तू कुठे चालली आहेस? जेवून जा. तनू रागात बोलते, माझी भूक मेलेली आहे, मला आता भूक नाही आहे. ती रूममध्ये निघून जाते. तर अमनला तिचं असं वागणं समजत नाही. तो रोहनला म्हणतो, तू जेव, मी माझ्या रूममध्ये जेवतो. तर अमन एक प्लेट घेऊन निघून जातो. तर रोहन स्वतःशीच हसत बोलतो, क्या बात है तनू, तू तर चांगल्या माणसाला तुझ्या जाळ्यात अडकवलेस, तो तर तुझ्या मागे लागलाय. तनू तिच्या रूममध्ये आता खिडकीजवळ उभी राहून आता बाहेर बघत होती. अमन जेवणाची प्लेट घेऊन तिथे येतो आणि म्हणतो, तू न जेवता इथे का आलीस? तनू म्हणते, मी तुला सांगितलंय ना की माझी भूक मेलेली आहे. अमन विचारतो, ठीक आहे, पण भूक का मेलेली आहे याचं कारण सांगशील का? तनू चिडून बोलते, तुझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायला मी बांधील नाही आहे, तू इथून जा. अमन म्हणतो, मी कुठेही जाणार नाही आहे आणि तू आधी जेव. तनू पुन्हा म्हणते, तुला एकदा सांगितलेलं समजत नाही आहे का की मला भूक नाही आहे? अमन जेवणाची प्लेट टेबलवर ठेवतो. तनूचा हात पकडून तिला बेडवर बसवतो आणि म्हणतो, थोडंसं तरी खा, उपाशी झोपू नकोस. तुझी तब्येत आधीच खूप खराब झाली आहे आणि तू जेवणार नाहीस तर आणखीनच बिघडशील. काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग. तर तनू म्हणते, मी ठीक आहे, मला जेवायचं नाही आहे. अमनला राग येतो. तो प्लेट उचलतो आणि तिला जबरदस्तीने भरवत म्हणतो, मला तुझं काही ऐकायचं नाही आहे, खा. अमनचा राग बघून तनू तोंड उघडते आणि घास खाते. ती अमनकडे बघून म्हणते, तू जेवलास का? अमन म्हणतो, नाही, आधी तू जेवण कर, मी नंतर जेवेन. तर तनू म्हणते, हे बरं आहे, तू मला जबरदस्तीने भरवत आहेस आणि स्वतः उपाशी आहेस. ती अमनलाही भरवू लागते. जेवता जेवता तनू विचारते, बरं मिस्टर गुप्ता अजूनही ते कसे आहेत? ते गेले नाहीत? अमन म्हणतो, त्यांच्या घराचं रिनोव्हेशन सुरू आहे म्हणून मी त्यांना इथे काही दिवस राहायला सांगितलं आहे. तनू म्हणते, पण इथे राहायची काय गरज, ते हॉटेलमध्येही राहू शकतात ना, आणि आपण ज्यांना जास्त ओळखत नाही ना त्यांना घरात राहायची परवानगी कशी काय देऊ शकतोस तू? अमन म्हणतो, तनू तू इतकं टेन्शन का घेते आहेस? गुप्ता खूपच चांगले आहेत, आपण त्यांच्यासोबत काम करतोय, काळजी करू नकोस. तनू म्हणते, पण मला खूप विचित्र वाटते, भीती वाटते. अमन तिला धीर देतो, तनू घाबरायचं काहीच कारण नाही, मी आहे ना तुझ्यासोबत, चल आता झोप. तनू म्हणते, नाही, दिवसभर झोपून मला आता झोप येत नाहीये. अमन विचारतो, मग तुला आता काय करायचं आहे? तर तनू म्हणते, मला बाहेर जायचं आहे, मोकळी हवा खायची आहे. अमन म्हणतो, ठीक आहे, चल बाहेर जाऊया. तनू विचारते, पण कुठे? अमन म्हणतो, चल तुला समजेलच. तो तनूला घेऊन बाहेर जातो. रोहन त्यांना बाहेर जाताना बघतो तर अमन तनूला आता एका डोंगरावर घेऊन जातो. ती जागा खूप सुंदर होती, मोकळे वारे येत होते. तनूला ती जागा खूप जास्त आवडते. ती म्हणते, अमन तुला ही जागा कशी माहिती, किती छान आहे. अमन म्हणतो, मी इथे राहत होतो तेव्हा मी आणि अर्जुन इथे नेहमी यायचो, आम्हाला खूप छान वाटायचं, मला वाटतं तुलाही आवडेल. तनू म्हणते, हो मला खूपच आवडलं आहे, thank you. Aman म्हणतो, तनू तुला आणखीन एक गोष्ट सांगतो, इथे गाडीवर झोपून आकाशाकडे बघायला खूपच छान वाटतं, येतेस का? तनू गाडीच्या वर झोपते आणि अमनच्या बाजूला आकाशाकडे बघत राहते. दोघांनाही खूप छान वाटत होतं. तर अमन म्हणतो, तनू तू मला खरं सांगशील, तू माझ्यापासून नेहमी लांब का पळतेस? मी तुझ्या जवळ येण्याचा, तुला समजून घेण्याचा, प्रेम देण्याचा प्रयत्न करतो, पण तू माझ्या जवळ येत नाहीस. तुझ्या डोळ्यात माझ्याबद्दल प्रेम दिसतं, मग तू अशी का वागतेस? तनू म्हणते, अमन माझा एक भूतकाळ आहे, तो अजूनही माझ्या मागे लागलेला आहे, पण म्हणून मी तुझ्यापासून लांब राहते. कोणाला त्रास होऊ नये असंच मला वाटतं. अमन तिचा हात हातात घेऊन म्हणतो, तनू माझा आनंद तुझ्यात आहे. तुझ्या आयुष्यात किती प्रॉब्लेम असू दे, आपण त्यांना सामोरं जाऊ. तुझा भूतकाळ मला मान्य आहे, पण इथून पुढे आपण एकत्र चांगलं आयुष्य जगू शकतो ना. मला एक संधी दे. तनू म्हणते, ठीक आहे, मी तुला संधी द्यायला तयार आहे, पण आधीच तुला मला माझा भूतकाळ ऐकावा लागेल. तो ऐकून मगच ठरव माझ्यासोबत राहायचं आहे की नाही. अमन हसत म्हणतो, तनू तुझा भूतकाळ मला अजिबात बदलणार नाही आहे. मी खुश आहे कारण तू आता आणि भविष्यात माझ्यासोबत आहेस. I promise, काहीही झालं तरी मी तुझी साथ कधीही सोडणार नाही आहे. प्रत्येक वेळी मी तुझ्या पाठीशी तुझ्या मदतीसाठी धावेन. मी तुझ्यासोबत प्रत्येक संकटांना सामोरं जाईन. अमनचं बोलणं ऐकून तनू म्हणते, अमन अजूनही विचार कर, मी एकदा तुझ्या आयुष्यात आले तर आयुष्यभर तुला मला सहन करावं लागेल आणि मग तू बाहेरही पडू शकणार नाहीस. अमन उत्तर देतो, तनू तुझ्यापासून मला कधीच लांब जायचं नाही आहे. मला कायम तुझ्यासोबत राहायचं आहे. तू हो बोललीस तर मी आयुष्यभर तुझ्यासोबतच राहीन. तनू अमनला मिठी मारते आणि म्हणते, ठीक आहे, आता इथून पुढे तू फक्त आणि फक्त माझा आहेस आणि माझ्यापासून लांब जाण्याचा विचारही करायचा नाही. अमनच्या चेहऱ्यावर स्मित येतो. तो तनूला घट्ट मिठी मारतो आणि म्हणतो, तनू तू जे काही बोललीस ते मी फक्त स्वप्नातच बघत होतो. आज तू खरंच असं बोललीस, त्यामुळे मला खूप जास्त आनंद झालेला आहे. I love you Tanu.
I really love you. दोघंही एकमेकांना मिठीत घेऊन बसलेले असतात. तनूला आज खूप छान वाटत होतं. जी गोष्ट ती टाळत होती ती गोष्ट आज तिने मान्य केली. तिने तिचं प्रेम व्यक्त केलं. अमन तनूपासून आता बाजूला होतो तर तिचा चेहरा हातात घेऊन म्हणतो, तनू, तुझा होकार मिळवण्यासाठी मी किती दिवस प्रयत्न करत होतो. माझे कान तुझं उत्तर ऐकण्यासाठी आतुरलेले होते, तरी तू इतके दिवस का लावलेस? तनू म्हणते, अमन, मला माझ्या मनातल्या भावना तुला सांगायच्या होत्या, पण माझा भूतकाळ मध्ये येत होता म्हणून मी लांब पळत होते. पण मला खरंच वाटतं तू माझा भूतकाळ जाणून घ्यावा. पुढे आपल्या नात्यात काही अडचणी येऊ नये, कोणी आपल्या नात्यात येऊ नये आणि तुला असं वाटू नये की मी काही लपवलंय तुझ्यापासून. अमन प्रेमाने म्हणतो, मला ना तुझा भूतकाळ ऐकायचा नाही. ज्या गोष्टी तुला त्रास देतात ना त्या मला ऐकायच्याच नाही आहेत. मला फक्त तुझा आनंद महत्त्वाचा आहे, कारण I really love you Tanu. Tanu पुन्हा अमनला मिठी मारते. तिच्या डोळ्यात अश्रू येतात. ती रडत म्हणते, I love you Aman, I really love you. दोघेही बराच वेळ मिठीत बसलेले असतात. तेवढा ढगांचा गडगडाट ऐकू येतो. अमन म्हणतो, चल गाडीत बसूया, पाऊस आला तर आपण भिजू. तनू म्हणते, नाही, मला इथेच बसायचं आहे. हा पाऊस माझ्या आयुष्यात आनंद घेऊन आलाय, मला आता एन्जॉय करायचा आहे. पाऊस सुरू होतो, दोघंही भिजतात, ओलेचिंब होतात. तर तनू अमनकडे प्रेमाने बघते. अमन तिच्या थरथरणाऱ्या ओठांकडे बघतो. त्याला तिला किस करण्याची खूप जास्त इच्छा होते. तो हळूच तिच्या जवळ येतो आणि तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवतो. पावसात दोघेही एकमेकांना किस करतात. बराच वेळ किस केल्यावर तनूला श्वास घ्यायला त्रास होतो. अमन बाजूला होतो आणि म्हणतो, आता गाडीत जाऊया का की आणखीन भिजायचं आहे? तनू त्याला मिठी मारते. दोघंही गाडीत येऊन घरी निघतात. तर अमन खूप खुश होतो. त्याला त्याचं प्रेम मिळालेलं होतं. घरी रोहन हॉलमध्येच बसलेला होता. तो भिजलेल्या तनू आणि अमनकडे बघतो तर तनूचे कपडे त्याच्या अंगाला चिटकलेले असतात. तिचं शरीर स्पष्ट दिसत होतं. तर अमन म्हणतो, रोहन अजून झोपला नाहीस? रोहन आता म्हणतो, नाही, मला झोप येत नव्हती. तो तनूकडे बघत राहतो. अमनलाच तर त्याचं तनूकडे बघणं आवडत नव्हतं. तो रागाने म्हणतो, तनू तू रूममध्ये जा, चेंज कर, नाही तर तब्येत खराब होईल. तनू तिच्या रूममध्ये आता जाते. तर अमन रोहनकडे रागीट कटाक्ष टाकतो आणि आपल्या रूममध्ये निघून जातो. तर तनू अमनला एकत्र बघून रोहनला राग येतो. तनूला पावसामुळे सर्दी झालेली असते. ती किचनमध्ये काढा बनवायला जाते. तर रोहन तिच्या मागे येतो आणि म्हणतो, आजकाल तुझ्या आयुष्यात खूप एन्जॉयमेंट चाललंय. तनू रागाने म्हणते, मी काय करते याची चौकशी तू नको करूस. ती काढा घेऊन आता निघते. रोहन म्हणतो, तो तुझ्या आयुष्यात आहे, त्याला माझा भूतकाळ समजला तर तो तुझ्यासोबत राहील का? तनू थांबते आणि म्हणते, माझ्या आयुष्यात कोण राहील आणि याची काळजी तू नकोस करू. ती रागातच अमनच्या रूममध्ये जाते. तर अमन फ्रेश होऊन फक्त टॉवेल गुंडाळून बाहेर येतो. त्यालाही आता सर्दी झालेली असते. तो तनूला बघून म्हणतो, तू इथे? तनू म्हणते, हो, तुला काढा द्यायला आले होते, पी म्हणजे शिंका थांबतील. ती काढा देऊन निघते. तर अमन तिला हात पकडून तिला जवळ खेचतो. तर तनू त्याच्या छातीवर आदळते. ती म्हणते, अमन हे काय करत आहेस, सोड. अमन म्हणतो, तुला कसं माहिती मला सर्दी झाली ती? तनू म्हणते, मला सर्दी झाली मग तुलाही झालीच असेलच ना, म्हणूनच तर काढा आणलाय. सोड मला, मला रूममध्ये जायचं आहे. अमन म्हणतो, मी तुला जाऊ देणार नाही आहे, मला तू रात्रभर माझ्याजवळ थांबावी असं वाटतं. तर तनू म्हणते, नाही, मला रूममध्ये जायचं आहे. अमन तिला जवळ खेचतो आणि म्हणतो, प्लीज आज माझ्याजवळ थांब, तू माझ्या आयुष्यात आलीस, आता मला एकटं वाटू नकोस. तनू म्हणते, ठीक आहे मी थांबते, पण मला सोड. तर अमन तिला घट्ट पकडतो आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवून आता किस करू लागतो. तनूही त्याला साथ देते. दोघंही जोरात किस करतात. तर बाहेर रोहन त्यांना बघतो तर त्याला खूप जास्त राग येतो. काही वेळाने दोघेही बाजूला होतात आणि बेडवर एकमेकांच्या मिठीत झोपतात. इकडे मुंबईत सकाळी अंजलीला जाग येते. अर्जुन रूममध्ये नसतो, तो जिममधून बाहेर येतो. तर अंजली म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना आज आपण कुठे जाणार आहोत? तर अर्जुन म्हणतो, हो मला आठवते, तू तयार हो. तो अंजलीला उचलून वॉशरूममध्ये घेऊन जातो. दोघेही तयार होतात. 2 तासांनी ते भोसले मेन्शनमध्ये येतात. अंजली खूपच खुश असते, पण अर्जुनच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव नसतात. तर आता मात्र गायत्री त्यांना थांबवते आणि म्हणते, तुम्ही इथेच थांबा. अंजली विचारते, काय झालं आहे, काही प्रॉब्लेम आहे का? तर गायत्री म्हणते, काही प्रॉब्लेम नाही आहे, माझी सून आणि मुलगा आज कायमचे घरी येत आहेत, मग गृहप्रवेश व्हायला नको का? ती दोघांचं औक्षण करते आणि आत यायला सांगते. आजी अर्जुनला म्हणतात, शेवटी तू आमचं ऐकलंस आणि घरी आलास. अर्जुन म्हणतो, हो, पण मी हे सगळं रुद्र आणि राधासाठी नाही तर फक्त अंजलीसाठी केलेलं आहे, तिला तुमच्यासोबत राहायचं आहे. आजी म्हणतात, तिला फॅमिलीचा आनंद माहिती आहे म्हणून तिला इथे राहायचं आहे. अर्जुन रूममध्ये निघून जातो. तर अनु अंजलीजवळ येते आणि म्हणते, वहिनी किती दिवसांनी भेटलो, तुला खरंच खूप मिस केलं. अंजली म्हणते, हो मीही तुला मिस केलेलं आहे. तर पण सांग, तू मला मिस केलंस की कोणाला? अनु लाजते आणि म्हणते, आजी म्हणतात, काय चाललं आहे तुमचं? अंजली म्हणते, काही नाही, मी अनुला सांगत होते रुद्रभाऊजींचं लग्न झालं की तिचा नंबर आहे. अनु लाजून म्हणते, वहिनी चल माझ्या रूममध्ये बोलूया. रूममध्ये गेल्यावर अनु म्हणते, वहिनी रुद्रचं लग्न झालं की माझं लग्न म्हणालीस, पण धैर्यशील सोबत माझं लग्न खरंच होईल का? घरचे तयार होतील का? अंजली म्हणते, घरचे का तयार होणार नाहीत? धैर्यशील सोबत तुझं लग्न नक्कीच होईल, यांना सगळं माहिती आहे. अनु घाबरते, काय भाईला सगळं माहिती आहे? अंजली हसते, रिलॅक्स, मी मस्करी करते, यांना तुमच्याबद्दल माहिती आहे आणि ते तुमचं लग्न लावून द्यायला तयार आहेत.
अनुला आनंद होतो. ती म्हणते, खरंच? अंजली म्हणते, हो, यांनी मला सांगितलेलं आहे. धैर्यशील कुठे? अनु सांगते, तो कामानिमित्त परदेशात आहे, लवकरच येईल. अंजली म्हणते, ठीक आहे, तो आल्यावर मी त्याच्याशी बोलते. मग धैर्यशीलच्या घरी मागणी घालायला जाऊया. अनु अंजलीला तिच्या रूममध्ये सोडते. अंजली अर्जुनला शोधते पण तो दिसत नाही. त्याची आजी तिच्या रूममध्ये येतात आणि म्हणतात, अंजली, मला तुझ्याशी बोलायचं आहे. उद्या आपण तुझ्या घरी जाऊ. रुद्र आणि राधाच्या लग्नाबद्दल तुझ्या बाबांशी बोलू. अंजली म्हणते, आजी, आधी शारदा काकींशी बोलायला हवं, त्यांची परवानगी महत्त्वाची आहे. आजी म्हणतात, मी त्यांच्याशी बोलले आहे, त्या तयार आहेत. अंजली म्हणते, मग उद्या जाऊया, मी बाबांना सांगते. आजी म्हणतात, नको, आपण सरप्राईज देऊ. इकडे तनूला सकाळी जाग येते तर ती अमनच्या मिठीत असते. त्याच्या चेहऱ्याकडे बघून ती हसते, घड्याळ बघून ती घाबरते आणि अमनला उठवते. अमन, बघ किती वाजलेत, ऑफिसला जायचे. अमन झोपेतच तिला जवळ खेचतो आणि म्हणतो, थोडं झोप, मला झोपायचं आहे. तर तनू म्हणते, रात्री चोर पोलीस खेळत होतास का? चल उठ, 10 वाजले आहेत, ऑफिसला उशीर होतोय. अमन म्हणतो, सकाळी ओरडतेस, प्रेमाने उठव म्हणून. तनू म्हणते, तुझ्यामुळे उशीर होतोय, प्रेमाने उठवायला वेळ नाहीये. अमन म्हणतो, माझी काय चूक, तुला इथे झोपायला सांगितलं. तनू म्हणते, हो तुझी चूक, मी माझ्या रूममध्ये झोपले असते तर वेळेवर उठले असते. अमन म्हणतो, अच्छा तुला असं वाटतंय का, मग खरंच चूक करतो. तो तनूला बेडवर झोपवतो, तिच्यावर येऊन तिला आता किस करतो. तनू रागाने म्हणते, अमन हे सगळं काय आहे? अमन म्हणतो, माझी होणारी बायको, याला किस म्हणतात. तर तनू म्हणते, मला माहिती आहे, पण तू का कसं केलंस? अमन पुन्हा तिला किस करतो. तनू रागाने म्हणते, तू दिवसेंदिवस बिघडतोय, तुला सुधारायला आता काहीतरी करायला हवं. अमन हसत म्हणतो, हो माझ्याशी लग्न कर, मग मी सुधारेन. तनू अमनपासून बाजूला होते आणि म्हणते, लग्नासाठी तुला माझ्या फॅमिलीशी बोलावं लागेल, पण आपलं लग्न होईल. अमन विचारतो, आणि तुझी फॅमिली तयार नसेल तर तू माझ्याशी लग्न करणार नाहीस? तनू म्हणते, हो, जर माझे घरचे तयार नसतील तर मी लग्न करणार नाही. मी एकदा चूक केली आहे ती परत मला करण्याची नाही आहे आणि मला विश्वास आहे बाबा नक्कीच तयार होतील. अमन म्हणतो, हो तुझी फॅमिली नक्कीच तयार होईल, मी स्वतः त्यांना मनवेन. तर तनू म्हणते, हो ते पुढे बघू, आता जा पटकन आणि आवर, ऑफिसला खूपच उशीर होतोय. अमन हसत म्हणतो, ठीक आहे, चल आपण दोघंही एकत्र आंघोळ करू, पाण्याचीही बचत होईल. तनू रागाने म्हणते, अमन तू खरंच बिघडत चालला आहेस. काल रात्री तुझ्या रूममध्ये थांबले तीच मोठी चूक झाली, म्हणून तुला फालतूपणा सुचतोय, जा.
आंघोळ करून ये, मी माझ्या रूममध्ये आवरायला जाते. अमन म्हणतो, ठीक आहे, तुला सोडायची इच्छा नाही आहे पण ऑफिसला जायचं आहे, नसतं ना तर तुला दिवसभर सोडलंही नसतं. अमन तनूला सोडतो आणि वॉशरूममध्ये जातो. तर तनू तिच्या रूममध्ये जाऊन तयार होते. दोघेही ऑफिसला निघतात. रोहनही ऑफिसला जातो. तनूला एक फाईल हवी असते म्हणूनच ती स्टोअर रूममध्ये जाते. तर रोहन तिला तिथे जाताना बघतो आणि तिच्या मागे स्टोअर रूममध्ये आता येतो. तर तनू फाईल शोधत असते. जेव्हा रोहन दरवाजा बंद करतो, दरवाजाचा आवाज ऐकून तनू मागे वळते आणि रोहनला बघून म्हणते, तू इथे काय करतोयस? तर रोहन म्हणतो, का आम्ही इथे येऊ शकत नाही का? इथे कुठे बोर्ड आहे का की रोहन गुप्ताने यायचं नाही? तनू म्हणते, तुला इथे थांबायचं आहे, ठीक आहे मी जाते. ती बाहेर जायला निघते. तर रोहन तिचा हात पकडून तिला जवळ खेचतो आणि म्हणतो, एवढी घाई कशाला, थांब, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तनू रागाने त्याचा हात सोडवत म्हणते, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे, मला त्रास देणं बंद कर. रोहन म्हणतो, मी त्रास देत नाही आहे, तुला विचारायचं आहे, जेव्हा तू माझ्यासोबत होतीस तेव्हा तुला काही प्रॉब्लेम नव्हता, आता काय झालेलं आहे? तुझ्या घरच्यांना याबद्दल माहिती आहे का? जर त्यांना समजलं तर काय होईल याचा विचार केलायस का? तनू रागातच म्हणते, तुझ्यासोबत जे काही होतंय ते फक्त अट्रॅक्शन होतं, तुला फक्त तुझी पूर्ण गरज करायची होती, पण माझ्या आणि अमनबद्दल मधलं प्रेम तुझ्या घाणेरड्या डोळ्यात कधीच दिसणार नाही आहे आणि समजणारसुद्धा नाही आहे. आणि माझ्या फॅमिलीची काळजी तू नको करूस, मी त्यांना सांभाळून घेईन. तनू तिथून निघून जाते, पण रोहनच्या बोलण्यामुळे तिला टेन्शन येतं, ती थोडी घाबरलेली असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.